सणांचं माहेरघर म्हणून ओळख असलेल्या तळकोकणात नारळी पौर्णिमा हा सण अतिशय महत्त्वाचा, उत्साहपूर्ण असा सण मानला जातो आणि पारंपरिक रूढी परंपरेनं समुद्र किनाऱ्यावर हा सण साजरा देखील केला जातो. विशेष म्हणजे हा सण साजरा करताना स्थानिक महिलांची नारळ लढवण्याची स्पर्धा हे या उत्सवाचे एक खास आणि वेगळंच असं आकर्षण असतं. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणच्या समुद्रकिनाऱ्यावर दरवर्षीप्रमाणेच यंदाही या स्पर्धेला महिलांचा मोठा सहभाग लाभलाय आणि या स्पर्धेसाठी विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांनी देखील हजेरी लावली होती. या स्पर्धांमध्ये पुरुषांप्रमाणेच महिलांचा देखील मोठ्या प्रमाणात सहभाग होता.
Thank you sir, thank you. आपण आपला बहुमूल्य वेळ.
साहेबांना या ठिकाणी राखी देखील बांधली जाते आहे. आपल्या लाडक्या नेत्याला आपण जे तुम्ही आजपर्यंत करत आलेले आहात, साहेब गोरक्षक म्हणून देखील महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहेत, उपस्थित आहेत अनेक पदाधिकारी, अनेक मान्यवर या स्पर्धेच्या निमित्ताने, तसेच महिला आघाडीच्या सर्व महिला पदाधिकारी.
बाई गो आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. रस खेळू चला, रंग उधळू चला, रस खेळू चला, रंग उधळू चला. आला आला ग कान्हा आला, किती सांगू मी सांगू तुम्हाला, आज आनंदी आनंद झाला.
दोन आणि तीन, स्टार्ट स्टार्ट. बरोबर नारळ लढवायचा आहे. तुमची आहे पुरुष मंडळी अनेक जण या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मोठ्या संख्येने पुरुष मंडळी देखील सहभागी झालेले आहेत.
ते बादल दादा पहिलो प्रश्न तुमका विचारलेलो असा. दुसरो प्रश्न मी त्या कोपऱ्यात येऊन विचारते, बघूया
फुटलेला नारळ आहे, त्यांनी कृपया व्यासपीठाकडे थांबायचं आहे.
कोण इच्छुक असा.
काही लिस्ट आहे आमच्याकडे की या स्पर्धा अनाऊन्स झाल्या झाल्या नावं आली होती.
काही तुम.
आता सोपा प्रश्न असा, सिंधुदुर्गचे जिल्हाधिकारी कोण असत?
अनिल पाटील.
अनिल पाटील. पहिल्याच प्रश्नाचा योग्य उत्तर असा. ताई ये पुढे. नारळ फुटलो पण जिल्हाधिकाऱ्यांनी त्याका बक्षीस दिला. जा बक्षीस असा कुणाल गाडगीळ ज्वेलर्स कडसून एक चांदीचा नाणा आणि अजून एक बक्षीस थोड्या वेळाने आम्ही तुमच्यासाठी देतलो. अक्षय मापाट्टा तू एखाद्या कोपऱ्यात जाऊचो आणि चांदीच्या नाण्यात.
एक आपली संस्कृती जी आहे, अम, आपलं जे संस्कृती टिकून राहावी आणि अ, जसं पुरुष लढवतात तसं महिलांना सुद्धा एक नवीन व्यासपीठ मिळावं, जेणेकरून ना त्यानिमित्ताने महिला एकत्र येतात, आपली घरातली कामं बाजूला ठेवून तरी इथे अ, जे काही आहे तो आनंद घेतात. एक नारळ लढवण्याचा एक वेगळाच आनंद असतो, तो आनंद आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवतो आणि हे आमचं अ, म्हणजे संस्कृती टिकवण्याचं, लोकांना समजावी आपली संस्कृती काय आहे, कोळ्यांचं नृत्य काय आहे आणि नारळ स्पर्धेचं महत्त्व काय आहे हे समजतं.
आपलं नाव कसं?
अमृ ॲडव्होकेट अमृता अरविंद बोनकर.